नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. बुद्धाचा कर्मसिद्धांत शास्त्रास धरून आहे, विज्ञानास धरून आहे. पूर्वजन्मीचे कर्म वारसा म्हणून भावी जन्मात प्राप्त होते, यावर भगवान बुद्ध विश्वास ठेवीत नाहीत. मागील जन्मीचे कर्म या जन्मात वारसा म्हणून प्राप्त होतात, यावर भगवान बुद्धांचा विश्वास नाही. जन्म हा मातापितरांपासून आहे, म्हणजे आई वडिलांपासून आहे, आणि बालकाला जन्मता जो वारसा लाभतो तो त्याच्या आई वडिलांकडून, असे बुद्ध मानित असल्यामुळे बालक हे स्वतःच वारसा घेऊन येते, यावर भगवान बुद्ध कसा विश्वास ठेवतील? या विश्वासासंबंधीचे अनुमान स्वीकारले नाही तरी चालेल, कारण या विषयासंबंधी प्रत्यक्ष पुरावा एका सूत्रात आढळतो. ते सूत्र म्हणजे चूड दुःखखंद सुत्त. या सुत्तात भगवान बुद्ध आणि जैन यांचा संवाद आहे. या संवादात भगवान बुद्ध म्हणतात, तुम्ही म्हणता की आम्ही पूर्वी पाप केले होते, त्याचे आम्ही आपल्या कठोर तपस्येने परिमार्जन करतो. परिमार्जन करणे म्हणजे स्वच्छ धुवून साफ करणे किंवा चुका दुरुस्त करणे. कठोर तपस्येने परिमार्जन करतो. वर्तमान काळात काया, वाचा आणि मन, काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे आपले बोलणे आणि मन यांचा निरोध केल्याने, निरोध करणे म्हणजे रोखणे, थांबवणे किंवा आवर घालणे. काया, वाचा, मन यांच्यावर आवर घातल्याने आमच्या पूर्वजन्मीच्या पापांचा निरास होईल. पूर्वजन्मी आम्ही केलेल्या पापांचा निरास होईल. निरास होणे म्हणजे निराकरण होणे किंवा दूर होणे. मग तपस्येने मागील पापांचा निरास झाल्यावर, म्हणजे तपस्येने मागील पाप दूर झाल्यावर आणि नवी पापकर्मे करावयाचे थांबल्यावर आमचा भविष्यकाळ शुद्ध होतो. भविष्यकाळ शुद्ध केल्याने गतकाळ परिणामहीन होतो. म्हणजे भविष्यकाळ जर आपण शुद्ध केला तर गतकाळ म्हणजे मागील काळ परिणामहीन होतो, त्याचा कुठलाही परिणाम होत नाही. गतकाळ परिणामहीन झाल्याने दुःखाचा निरास होऊ लागतो, म्हणजे दुःख दूर होऊ लागते आणि त्यामुळे दुःखकारक वेदना नाहीशा होतात. दुःखकारक वेदना नाहीशा झाल्यावर दुःखच नाहीसे होते. ह्या माझ्या भाषणाला त्या निगंठांनी होकार दिल्यावर, निगण्ठ म्हणजे काय? निगण्ठ म्हणजे दोरीशिवाय गाठ बांधणे. ज्याने आपल्या भावनांना गाठ बांधली आहे, त्यावर विजय मिळवला आहे, तो निगण्ठ.
त्या निगंठांनी होकार दिल्यावर मी त्यांना विचारले, पूज्य माणसांनो, तुम्हाला पूर्वजन्म होता किंवा पूर्वजन्म नव्हता हे तुम्हास माहीत आहे काय? या जन्माच्या पूर्वी, या जन्माच्या अगोदर तुम्ही पूर्वी जन्म घेतला होता की नव्हता हे तुम्हाला माहीत आहे काय? त्यांनी उत्तर दिले, नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. भगवान बुद्ध म्हणाले, गतजन्मी पापामुळे तुम्ही सदोष अथवा निर्दोष होता याबद्दल तुम्हाला काही ज्ञान आहे काय? मागील जन्मी पाप केल्यामुळे तुम्ही सदोष होते किंवा पाप न केल्यामुळे तुम्ही निर्दोष होते याबद्दल तुम्हाला काही ज्ञान आहे काय, काही माहिती आहे काय? ते म्हणाले, नाही, आम्हास काहीच माहीत नाही. भगवान बुद्ध पुन्हा विचारतात, गतजन्मी या किंवा त्या विशिष्ट पापामुळे तुम्हाला दोष लागला होता किंवा नाही हे तुम्हाला माहीत आहे काय? ते म्हणतात, नाही, आम्हास काहीच माहीत नाही. दुसरी गोष्ट अशी की माणसाची स्थिती अनुवांशिकतेपेक्षा त्याच्या भोवतालच्या परिस्थितीवर अधिक अवलंबून असते असे बुद्ध मानतात. माणसाची स्थिती ही आईवडिलांकडून मिळालेल्या अनुवांशिकतेपेक्षा त्याच्या भोवतालच्या परिस्थितीवर अवलंबून असते. त्याच्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे यावर अवलंबून असते असे बुद्ध मानतात. देवधम्मसुत्तात भगवान बुद्ध म्हणतात, काही श्रमण ब्राह्मण अशा मताचे आहेत की जे काही सुखकर म्हणजे सुख देणारे अथवा दुःखकर म्हणजे दुःख देणारे अनुभव व्यक्तीला येतात ते गतजन्मीचेच म्हणजे मागील जन्मीचेच परिणाम होत. म्हणून ते म्हणतात, गतजन्मीच्या पापकर्माचे परिमार्जन केल्याने म्हणजे गतजन्मी जे पापकर्म केले त्या पापकर्माचे परिमार्जन केल्याने म्हणजे ते पापकर्म धुवून काढल्याने, स्वच्छ केल्याने आणि नवीन पापकर्मे करण्याचे थांबविल्याने भविष्यकाळात सोसावयाचे काहीच उरत नाही. पापकर्मे क्षय पावतात म्हणजे नष्ट होतात, नाहीसे होतात. नि पापकर्माचा क्षय झाल्याने म्हणजे पापकर्म नष्ट झाल्याने दुःखाचा उच्छेद होतो. उच्छेद म्हणजे पुन्हा कधीही निर्माण होणार नाही असे नष्ट होणे, म्हणजे अशा प्रकारे दुःख नष्ट होतात की जे पुन्हा निर्माण होत नाहीत. दुःखाचा उच्छेद झाल्याने वेदना नाहीशा होतात आणि वेदनांचा क्षय झाल्याने म्हणजे वेदना नाहीशा झाल्याने अखिल दुःखाचा, अखिल म्हणजे संपूर्ण दुःखाचा उच्छेद होतो, म्हणजे संपूर्ण दुःख हे कायमचे नष्ट होते असे निगंठांचे म्हणणे आहे. प्राण्यांचे सुखकारक म्हणजे सुख देणारे आणि दुःखकारक म्हणजे दुःख देणारे अनुभव हे जन्मकाळच्या परिस्थितीमुळे उद्भवतात, म्हणजे गत जन्मातील परिस्थितीमुळे उद्भवतात, मागील जन्मातील परिस्थितीमुळे उद्भवतात असे निगण्ठ म्हणत असतील तर त्यांचे ते म्हणणे दोषास्पद आहे, दोष देण्यास योग्य आहे. आणि जन्मकालीन परिस्थिती म्हणजे या जन्मातील परिस्थिती त्याचे कारण नाही. म्हणजे प्राण्यांच्या सुखकारक, सुख देणारे आणि दुःख देणारे अनुभव जे आहेत त्या अनुभवांना या जन्मातील परिस्थिती कारण नाही असे ते म्हणत असले तरी सुद्धा त्यांचे म्हणणे दोषास्पद ठरते, म्हणजे दोष देण्यास योग्य ठरते. भगवान बुद्धाची ही विधाने म्हणजे भगवान बुद्धांची ही वाक्ये आपल्या प्रश्नांच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत. जर बुद्ध गतजन्मीच्या कर्मावर विश्वास ठेवीत असेल, मागील जन्माच्या कर्मावर विश्वास ठेवीत असेल तर त्यासंबंधी शंका का निर्माण करतो? वर्तमान जीवनातील सुखकर अथवा दुःखकर अनुभव म्हणजे सुख देणारे अथवा दुःख देणारे अनुभव हे परिस्थिती सापेक्ष आहेत असे मानणारा बुद्ध, परिस्थिती सापेक्ष म्हणजे परिस्थितीशी संबंधित आहेत असे मानणारा बुद्ध गतजन्मीच्या कर्मावर विश्वास कसा ठेवील? गतजन्मीच्या कर्माचा सिद्धांत हा शुद्ध ब्राह्मणी सिद्धांत आहे. ते आत्म्याचे अस्तित्व मानतात. आत्म्याचे अस्तित्व आणि पूर्वकर्माचा आत्म्यावर परिणाम होतो असे मानतात. म्हणून गतजन्मीचे कर्म वर्तमान काळात प्रभावशाली ठरते याच्याशी ते सुसंगत आहे. परंतु आत्म्याचे अस्तित्व न मानणाऱ्या बौद्ध सिद्धांताशी ते अगदी विसंगत आहे. गतजन्मीच्या कर्माचा सिद्धांत हा शुद्ध ब्राह्मणी सिद्धांत आहे, कारण ब्राह्मण हे आत्म्याचे अस्तित्व मानतात. आत्मा हा शरीरापासून वेगळा आहे, वे-, त्या आत्म्याचे वेगळे अस्तित्व आहे असे ते मानतात. आत्म्याचे अस्तित्व आणि पूर्वकर्माचा म्हणजे पूर्वीच्या जन्माच्या कर्माचा आत्म्यावर परिणाम होतो, त्या आत्म्यावर त्याचा संस्कार होतो असे ते मानतात. म्हणून गत जन्मीचे कर्म वर्तमान काळात प्रभावशाली ठरते, म्हणजे गतजन्मीच्या कर्माचे परिणाम या जन्मात सुद्धा भोगावे लागू शकतात, याच्याशी ते सुसंगत आहे. परंतु आत्म्याचे अस्तित्व न मानणाऱ्या बौद्ध सिद्धांताशी ते अगदी विसंगत आहेत, विरुद्ध आहेत. ज्याला भगवान बुद्धाचा सिद्धांत समजला नाही किंवा जो बुद्धी पुरस्पर बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म सदृश्य आहेत असे दाखविण्याचा अट्टहास करतो, त्याने हा सिद्धांत बौद्ध धर्मात घुसळविला असला पाहिजे. ज्याला भगवान बुद्धांचा सिद्धांत समजला नाही किंवा बुद्धी पुरस्पर म्हणजे जाणून बुजून बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म सदृश आहेत म्हणजे सारखे आहेत, सारखे दिसणारे आहेत असे दाखविण्याचा अट्टहास करतो म्हणजे आग्रह धरतो, त्याने हा सिद्धांत, हा कर्मसिद्धांत बौद्ध धर्मात घुसळविला असला पाहिजे. भगवान बुद्धाने हा सिद्धांत शिकविलेला असण्याची शक्यता नाही, हे वरील कारणांवरून स्पष्ट होईल. याशिवाय भगवान बुद्धाने हा सिद्धांत शिकविला नसावा या म्हणण्याला दुसरा एक सर्वसामान्य आधार आहे.
पूर्वकर्म म्हणजे पूर्वीचे कर्म, पूर्वीच्या जन्माचे कर्म हे भावी जीवनाचे नियंत्रण करते. म्हणजे आपल्या आजच्या जीवनाचे नियंत्रण मागील जीवनातील कर्म करते. हा हिंदू सिद्धांत अन्यायमूलक आहे, म्हणजेच अन्यायकारक आहे. असल्या सिद्धांताचा शोध लावण्याचा हेतू काय असावा? ज्याने कोणी या सिद्धांताचा शोध लावला त्याच्या मनातील हेतू काय असावा? काय कारण असावे? त्याचा एकमेव हेतू शासन अथवा समाज यांना दरिद्री लोकांच्या दुस्थितीच्या उत्तरदायित्वातून मुक्त करणे हा असावा. म्हणजे समाजामध्ये जे दरिद्री लोक आहेत, वाईट स्थितीतील लोक आहेत, त्यांच्या त्या वाईट स्थितीला, त्यांच्या दारिद्र्याला शासन म्हणजेच त्या काळातील राजे महाराजे आणि इतर समाज जबाबदार नसून त्यांचे म्हणजे दरिद्री लोकांचे मागील जन्मातील कर्मेच, त्यांनी मागच्या जन्मात केलेली कर्मेच त्यांच्या त्या स्थितीला, त्या दारिद्र्याला जबाबदार आहे, असे लोकांच्या म्हणजे विशेषतः दरिद्री लोकांच्या मनावर बिंबवणे आणि भविष्यातील बंड दाबून टाकणे हा उद्देश त्यामागे असावा. नाहीतर असल्या अमानुष, अमानुष म्हणजे माणसाला न शोभणारे, क्रूर, हिंसक, पाशवी असल्या अमानुष आणि बुद्धिविसंगत म्हणजे बुद्धीला न पटणाऱ्या सिद्धांताचा शोधच लागला नसता. महाकारुणिक, महाकारुणिक म्हणजे महान असा दयाळू, हे ज्याचे बिरुद प्रसिद्ध आहे. बिरुद म्हणजे प्रशंसा करण्यासाठी व्यक्तीच्या नावापुढे वापरला जाणारा शब्द म्हणजे बिरुद. महाकारुणिक हे ज्याचे बिरुद प्रसिद्ध आहे तो असला सिद्धांत उचलून धरील अशी कल्पनाही करवत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.